तर महायुतीमधील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून जुंपलेली आहे. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यावर मंत्री संजय शिरसाट हे नाराज आहेत. माधुरी मिसाळ यांनी सामाजिक न्याय विभागात परस्पर बैठका घेतल्यानं हा वाद निर्माण झालाय. शिरसाट यांनी पत्र लिहून तशी नाराजी व्यक्त केलेली आहे. माधुरी मिसाळ यांना त्यांनी हे पत्र लिहिलंय. जर सामाजिक न्याय विभागातील बैठका असतील तर त्या माझ्या अध्यक्षतेखाली व्हाव्यात अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर आपल्यासोबत मंत्री माधुरी मिसाळजी जोडलेले आहेत. माधुरीताई, तुम्ही सामाजिक न्याय विभागातील बैठका घेताना संजय शिरसाट यांच्या कानावर घातलं होतं का या बैठका घेताना?
नाही, आपल्या खात्याच्या बैठका एक मंत्री म्हणून घेणं, प्रशासनाबरोबर बसून खात्याविषयीच्या काही आढावा घेणं, त्याच्या संबंधीच्या काही सूचना देणं, हा मला असं वाटतं की माझा अधिकार आहे. त्याच्यासाठी मला संजय शिरसाटांच्या परवानगीची गरज नाहीये. त्यांच्या अधिकारामध्ये मी कुठेही ढवळाढवळ करत नाही. त्यांच्या अधिकारातले निर्णय मी कुठल्याही मीटिंगमध्ये दिलेले नाहीत. कुठल्याही मीटिंगमध्ये जे माझा अधिकार नाही ते निर्णय मी कुठेही सांगितलेले नाहीयेत.
बरं.
आणि अधिकाऱ्यांना सूचना निर्देश देणं हे मला असं वाटतं की माझा अधिकार आहे, त्यानुसार मी त्या बैठका घेतल्या. त्याचप्रमाणे 150 दिवसांचा आढावा घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री कार्यालयाकडनं होते, त्यानुसार या आढावा बैठका पण होत्या. आणि याच्यामध्ये काही आहे का, म्हणजे जसं शिरसाट सांगतात त्यांचा कडे परवानगी घेतली पाहिजे, अशी काही परवानगी घ्यायला लागते का, या संबंधीचे निर्देश मी मुख्यमंत्र्यांकडे आज मागितलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडनं जसे आदेश येतील त्याप्रमाणे माझं काम असेल.
जी, मात्र माधुरीताई, त्यानंतर मात्र संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तुम्हाला तसं पत्र सुद्धा लिहिलंय. हे पत्र तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही संजय शिरसाट यांच्यासोबत काही चर्चा केलेली आहे, बातचीत केली आहे?
नाही, मला अचानक ते पत्र प्राप्त झालं, त्याप्रमाणे माझ्या कार्यालयाकडनं त्यांच्या पत्राला काल मी उत्तर पाठवलेलं आहे.
जी, मात्र माधुरीताई, मंत्री आहेत संजय शिरसाट सामाजिक न्याय विभागाचे, अशा पार्श्वभूमीवर त्यांच्या विभागाची बैठक घेत असताना तुम्ही परस्पर बैठक घेऊ शकता अशी?
असं मला वाटतं की मी अधिकारामध्ये माझ्या बैठका घेऊ शकते. बैठक लोकप्रतिनिधी पण घेऊ शकतात.
हो,
मी एक लोकप्रतिनिधी पण आहे, एक मंत्री पण आहे आणि मी बैठका घेऊ शकते असं मला वाटतंय. आणि उद्या जर त्याच्यामध्ये काही चूक असेल तर मुख्यमंत्री कार्यालयाकडनं मला तसे निर्देश येतील.
बरं, पण तुम्ही ही बैठक घेताना संजय शिरसाट यांच्याशी संपर्क केला होता किंवा त्यांना या बैठकीला बोलावलं होतं?
मला आवश्यकता वाटत नाही, कारण माझ्याकडे जेवढी खाती आहे त्याच्या सगळ्या बैठका ह्या गेल्या 6 महिने चालूच आहेत. आणि हे पत्र मला पहिल्यांदा असं शिरसाटांकडनं प्राप्त झालं, मलाही त्याच्याबद्दल थोडं आश्चर्य वाटलं.
जी, माधुरीताई, नेमकं कोणकोणत्या विषयावर तुम्ही या सामाजिक न्याय विभागाची बैठक घेतली आणि कोणकोणत्या विषयावर चर्चा केलेली आहे किंवा माहिती घेतलेली आहे, कळू शकेल?
नाही, काल जे विधानसभेमध्ये काही आमदारांनी मला बैठकांसंबंधी पत्र दिली होती, त्याप्रमाणे काल सुनील कांबळे आणि नारायण कुचे यांच्या पत्रानुसार मी कालची बैठक जी घेतली होती ती समाज कल्याण विभाग आणि RT बार्टीच्या संदर्भातली बैठक होती.
बरं, खूप खूप धन्यवाद माधुरीताई, तुम्ही जय महाराष्ट्राशी तुमची प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल.